लोकसभेच्या महाविजयासाठी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी घातले आई भराडीला साकडे. आंगणेवाडी येथे हायक्लास स्वच्छतागृहचे दिमाखात लोकार्पण. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केल्यानंतर जिल्ह्यात आमूलाग्र बदल झाला आहे. आमचा जिल्हा सर्वच बाबतीत बेस्ट आहे. जिल्ह्यातील प्रत्येक व्यवस्थेबद्दल सकारात्मक विचार ठेवा. व्होकल फॉर लोकलचा प्रचार आपणच करायचा आहे. जिल्ह्यात पर्यटनाच्या माध्यमातून मोठा बदल शक्य आहे. आगामी काळात लोकसभेच्या महाविजयासाठी आपण आज आई भराडी देवीच्या चरणी साकडे घालत पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदीच व्हावेत असे साकडे घातल्याचे प्रतिपादन जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी आंगणेवाडी येथे केले. आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची स्वच्छतागृह अभावी गैरसोय होत असल्याने सुमारे 2 कोटी निधी खर्च करून उभारण्यात आलेल्या सुसज्ज स्वच्छतागृहाचा लोकार्पण कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजप नेते कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे, जिल्हाधिकारी किशोर तावडे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, आंगणे कुटुंबीय अध्यक्ष भास्कर आंगणे, CEO Prajit Nair, जिल्हा पोलीस प्रमुख सौरभ कुमार अग्रवाल, सेवानिवृत्त उपमुख्य कार्य अधिकारी राजेंद्र पराडकर, सरपंच सौ मानसी पालव, उपसरपंच सौ समीक्षा आंगणे, भाजप नेते राजन तेली, तहसीलदार वर्षा झालटे, नायब तहसीलदार श्रद्धा चौगुले, BDO Atmaj More, police निरीक्षक प्रवीण कोल्हे, तालुका अध्यक्ष धोंडी चिंदरकर, अशोक सावंत, बाबा परब, ठेकेदार संतोष कदम आदी उपस्थित होते. पालकमंत्री रवींद्र चव्हाण म्हणाले, देशात आणि राज्यात हिंदुमय वातावरण निर्माण झाले आहे. संस्कृती जपण्यासाठी सरकारचे पाठबळ मिळत आहे. वेगवेगळे विकास प्रकल्प जिल्ह्यात येत आहेत. नेव्ही डे नंतर राजकोट किल्ला पाहण्यासाठी लाखो पर्यटक येत आहेत. यातून व्यापार सुद्धा वाढत आहे. सिंधुदुर्गमधील सर्व किल्ल्यांचे संवर्धन होण्यासाठी भाजपची टीम काम करत आहे. भगवंतगड, रामगड, नांदोस या किल्ल्यांवर जमीन मालकांनी जागा देण्याची संमती दिली आहे. बजेटमध्ये या किल्ल्यांचे आदर्श पद्धतीने संवर्धन करण्यासाठी निधी देण्यात येणार आहे. मोरयाचा धोंडा हे देवस्थान सुद्धा विकसित होत आहे. मोदी है तो मुमकिन है या वाक्याची प्रचिती देशवासीय घेत आहेत. राम मंदिरसारखा 500 वर्षे प्रलंबित प्रश्न मोदींनी सोडवला आहे. आंगणेवाडीसाठी यापुढेही निधीची कोणतीही कमी पडू देणार नाही हा आमचा शब्द आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सिंधुदुर्गमधील सर्व रेल्वे स्टेशन सुशोभित करण्यात येत आहेत. विमानतळावर आल्यासारखे वाटावे असं काम करण्यासारखं येणार आहे. सकारात्मक विचार ठेवा असे प्रतिपादन त्यांनी केले.
मध्ये झालाय.
कॉरिडॉर जसे तयार झाले असे संपूर्ण देशामध्ये प्रमुख असणाऱ्या देवस्थानामध्ये, तिथे असणाऱ्या प्रत्येक देवस्थानामध्ये कॉरिडॉर तयार करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून होतं. त्यामुळे हे सरकार जे आहे, हे सरकार डेव्हलपमेंटच्या कामाबरोबर आपली संस्कृती जपण्यामध्ये अग्रेसर आहे हे मला सांगायला फार आनंद होतो.
जिल्हाधिकारी का?
अनेक विषय सांगता येऊ शकतील. सिंधुदुर्ग जिल्हा आणि जिल्ह्यासाठी पर्यटन जिल्हा म्हणून आदरणीय दादांनी, नारायण राणे साहेबांनी त्यावेळच्या काळामध्ये घोषित केलं.
अजित जिल्हाधिकारी.
तेव्हापासून आजपर्यंत ते सातत्याने सिंधुदुर्गामध्ये अनेक विषय मार्गस्थ झाले.
मागील काही वर्षे जिल्ह्यात बराच निधी अखर्चित राहायचा. अधिकाऱ्यांशी चर्चा करून याबद्दल मी माहिती घेतली. एखादा अधिकारी चुकीचे काम करत असेल तर कायद्याने करायचे काम मी करणार व केले सुद्धा आहे. अशा अधिकाऱ्यांना जिल्ह्याबाहेर जावे लागेल, असे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगत कार्य अभियंता अजयकुमार सर्वगोड, इंजिनियर संतोष कदम यांचे कौतुक करत अभिनंदन केले. तसेच पत्रकारांचे सुद्धा नेव्ही डे कार्यक्रमात चांगले सहकार्य लाभल्याचे सांगितले. पालकमंत्र्यांमध्ये कामाची धमक, भाजप नेते निलेश राणे. भाजप नेते निलेश राणे म्हणाले, आजचा दिवस हा आनंदाचा क्षण आहे. राणे साहेबांचे लक्ष जसे आंगणेवाडीच्या विकासासाठी असायचे तसेच लक्ष आई भराडीवरील श्रद्धेमुळे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचे आंगणेवाडीवर आहे. आंगणेवाडीमधील कामे गतवर्षी जलद गतीने झाली. कामाची धमक राणेसाहेबांप्रमाणे रवींद्र चव्हाण यांच्यात आहे. येथील अनेक वर्षाच्या प्रलंबित मागण्या चव्हाण साहेबांनी पूर्ण केल्या आहेत. आंगणेवाडीमध्ये उभारलेले स्वच्छतागृह पूर्ण राज्यात नसेल. चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर या भागाचा विकास मोठ्या प्रमाणावर झाला. या भागातील मागण्या पूर्ण होण्यासाठी पालकमंत्री कृतीमधून काम करत आहेत. पालकमंत्री यांनी दिलेला आदेश पाळला गेलाच पाहिजे अशी कार्यपद्धती आम्हाला अनुभवता येत आहे. आंगणेवाडीच्या विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे भाजप नेते निलेश राणे म्हणाले.
जेवढं लक्ष सन्माननीय राणे साहेबांचं जेव्हा ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात होते आणि त्यांचं लक्ष हे मंदिरावर असायचं भराडी देवीच्या, त्यांचं लक्ष परिसरावर असायचं आणि तेवढंच लक्ष सगळ्या आंगणेमध्ये पण असायचं.
मंडळाचे अध्यक्ष भास्कर आंगणे यांनी पालकमंत्री यांचे आभार मानताना मागील 7 वर्षे केवळ आश्वासने मिळालेली कामे पालकमंत्री यांनी पूर्ण केल्याचे सांगितले. पालकमंत्री यांची भराडी देवीवर असलेली श्रद्धा त्यांना येथील विकास कामासाठी प्रेरणा देत आहे.
यावेळी आंगणे कुटुंबियाच्या वतीने पालकमंत्री रवींद्र चव्हाण व भाजप नेते निलेश राणे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. माळगाव सरपंच सौ साळसकर, राजेंद्र प्रभुदेसाई, महेश बागवे, सौ सरोज परब, छोटू ठाकूर, दया प्रभुदेसाई, निलेश खोत, राजेंद्र प्रभुदेसाई, ग्रामसेवक युगल प्रभू गावकर, राजन गावकर, बाबू परब, अध्यक्ष भास्कर आंगणे, काका आंगणे, आनंद आंगणे, आनंद आंगणे, अनंत आंगणे, बाबा आंगणे, बाळा आंगणे, छोटू आंगणे, दिनेश आंगणे, समीर आंगणे, पप्पू आंगणे, बाबू आंगणे, नंदू आंगणे, सतीश आंगणे, बाब्या आंगणे, मधुकर आंगणे, संतोष आंगणे, गणेश आंगणे, दिनेश आंगणे, सुधा आंगणे, सचिन आंगणे, तनुराज आंगणे, कुणाल आंगणे, विनोद आंगणे, अक्षय आंगणे, संजय आंगणे, संतोष आंगणे, प्रथमेश आंगणे, पंकज आंगणे, निशिकांत आंगणे, संकेत आंगणे, देवेंद्र आंगणे, कुणाल आंगणे, जयवंत आंगणे, अमोल आंगणे, प्रतीक आंगणे, महेश आंगणे, प्रसाद आंगणे, सागर आंगणे, विनायक आंगणे, प्रकाश आंगणे आणि आंगणेवाडी ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचलन बाबू आंगणे तर आभार मधुकर आंगणे यांनी मानले. No.1 Nirdhar news, Malvan.